का धुणं सासू सुना लय कामाचे असल्याने धावत्यात. मी एकट्याने वल्लेला आहे, एकट्याने.
ए बाबा जा घरात, नको नको.
बाबा घरात जाणार मी एक.
पाऊस यायला लागलाय आता नको.
तुझ्या परास आमचं डबल टिबल वापस.
होय
अगं आय मी तिकडलं रान ओढून घेतलं रान वल्लेलं.
काय बोलला बाबा?
आणि तुम्ही लय कामाचं असल्याने दोघी जणी धावता आणि तू तू व्हिडिओ काढता, तू तो आम्हाला कमेंट देतात.
आम्ही काय एवढं टपून करतोय? आम्ही रोज तासभर करतो. हो आम्ही मी एक तर व्हिडिओ काढला का इथला?
हा हितला नाही काढला पण इथं कमेंट येतात ना. रेशमा कस रेशमा वहिनीसारखं काम कुणाला असतं का?
मग आम्ही काय करू?
आणि काम कसं हा उन्हाचं जाते झोपायला दोन तास झोपतेत पुन्हा येतात.
माझ्या बापाने केलं का उन्हाचं पार आठी घेऊन आम्ही जाईन की ढगात, मग तर कामावर राहायचं सारत राहायचं.
अरे तुला मोटर वाढलेली दाखवाय पाहिजे होत. आम्ही मोटर वाढली.
मोड तुम्ही हा मोटर बोलली एक ठीक आहे, इकडं आबा आले आहे, पावसाचं वातावरण झालंय. हा तुम्ही लय कामाचा दिवस असल्याने धावत जाऊ नका रे, वाईट वाटतं.
हो वाटत की
हा हा माणसांना वाटतं ग ह्यांच्या गडगडी झोपू.
अरे हे फुकट आलं का रे वडून वडून?
अगं पण आई एका दिवसाचं काम आहे वाढायचं.
पण आम्हाला बायांना नाही ना जमत.
हा मी तिकडलं रान ओढून वळलेलं.
आम्हाला नव्हतं नाही एवढं अवसान.
हा
अरे तुला ना आम्हाला संदीप मला दसपटीचा फरक आहे आता.
अगं पण तुम्ही दोन दिवस झालं वाढताय,
मग ओढतोय की आम्हाला काय रोजानं लावलंय, आम्हाला जसं जमत तसं आम्ही काढतोय.
लय कामाचं असल्याने धावत जाऊ नका तुम्ही. हा इथं कमी देतात वहिनी.
बरं
त्यांना काय माहिती का बिचाऱ्यांना?
तसं नाही रे, पण काय होतं
त्यांना माया येते रे आमची.
तुमची माया येते पण इथं मला कमेंट देतात ना.
अहो तुमचा ना आमचा काय संबंध आहे? तुम्ही वाहिलं या,
अगं अहो आम्ही वायलय
आमचं आम्ही आमच्या रानात काम करतोय. या
वायलय आम्ही वायलय मस्त तुमच्यातनं आम्ही काय नेत नाही. कवा बाबा काय लागलं तर इथं कमेंट येते ना, रेशमा बकी ध्यान ठेवू तुझ्यातनं भाजी घेऊन जाईन, ही घेऊन जाईन ती घेऊन जाईन.
नेऊन द्या मग, नेऊन द्या की मग.
पण त्या लोकांना ही नाही दिसत की पाईपलाईन मी केली रानात ह्यांच्या.
म्हणते ती वय
काय बोललं
आहे कुणी केली पाईपलाईन?
आम्ही राय आलो इथं आधी <laughs> केली यांनी.
तुम्ही राहायला आला पण इथं पाईपलाईन मी केली. ह्यांना पाण्याची पाण्याची सोय वगैरे सगळी मी करून दिली.
अहो आमच्या ऑलरेडी पाईपलाईन आहे आमच्या घराला.
पहिलं पीक मी घेतलं आणि त्याच्यानंतर आयत्या पायत्या हे दुसरी पीक घेतात. माझं कष्ट दिसतंय का?
असून दे. नाही दिसत बाबा, नको त्याग करू देऊ आता.
हा
आम्ही बावळाट ते असून दे, आम्ही बबन.
इथं आम्हाला कमेंट देतात बकीला मला आयत आयत खायला बघ काय कसला कसला रेशमा वहिनीचा पुळका.
मग बरोबर आहे की आयतच खाताय की मग काय काम करून खाताय? अहो तुम्ही आयतच खाताय की मग काय थोडीच काम करून खाताय होय?
आयत खाता तुमच्यातनं भाजी घेऊन जाईन, ही घेऊन जाईन, पण इथं रातचं मी भिजवणार आहे हे दिसणार दिसणार आहे का ह्यांना?
आणि मग काय जाईन हो
गेल्या वर्षी मका टाकली सगळी म्या दीड एकर एकरभर मका रेशमा वहिनीला दिली गुरांना खायला.
कसला ही ही
काढायच्या ती राहिले तिथला
आणि वर कमेंट आल्या तुझ्या गाईचं दुधू ही दोघं जण खात्यात,
मग खाते तिथं.
हे दिसत नाही का?
अरे कसं असतं त्यांना काय माहिती दादा.
उरका उरका पाऊस आलाय
अरे झालं आता एकच सारा राहिला.
पोरान.
मी मैत्रीण मैत्रीण
बरं राहू दे, राहू दे मी ओढतो.
एकच सारा राहिला.
बरं राहू दे मी ओढतो,
असून द्या.
काय करायचंय बाबा,
राहू दे. पुन्हा माणसं म्हणते ना इथं खाल्लं
भाजीच्या पेंडीपुरता तरी वड.
आईला भाजीची पेंडी पुरतं मी भाजी लावलेली खाली की तुम्ही. हा तुमचीच तुमच्या आम्ही तिथं वांग्याचं झाड लावलंय, सहा महिने झालं तुम्ही वांग खाताय. हा माणसं म्हणत रेशमा वहिनी तुमच्यातलं वांग खाती, पण रेशमा वहिनीचं लावायच्या आधीच माणसांना कमेंट.
म्हणजे अजून वांग यायचं तरच.
अगं लय लोक भांडणं लावाय बघतात ह्या दोघी बहिणी बहिणीची, पण ह्या युट्यूबवरच्या लोकांना माहितीच नाही. रेशमा वहिनी रडायला लागली की आपोआपच बकी रडती, आणि बकी रडायला लागली की रेशमा वहिनी रडती.
होय
ही
त्यांना काय बाबा माहिती तुमच्या घरातलं.
ही तुम्हाला गोष्टच माहिती नाही. ह्या दोघीचं प्रेम एवढं एकमेकीवर आहे, एक रडायला लागली की दुसरी रडते आणि दुसरी रडायला लागली की तिसरी.
होय तिसरी बी रडते का?
मग तुम्ही भांडणं लावायच्या आधी विचार करा ह्या दोघीत. तुम्ही किती कमेंट केली तरी ह्या दोघींना फरक पडणार नाही. दोघी आणि सुद्धा एका ताटात जेवतात. खोटं वाटत असेल तर आईला इचरा. हा त्याच्यामुळं <laughs> ह्या दोघीचं कारस्थान अरे चुकून सुद्धा कोणी करू नका. आमच्या आईला माहिती आहे ह्या दोघी कशा आहेत, कशा आहेत गाय.
लय भारी इथं.
अगं कपटी म्हण की का बाबा होता ते.
काय ती पण होय.
कशा आहेत ह्या दोघी? एका माळाचं म्हणी तर म्हण की.
हा ववाय नाही कोणी.
हा एका माळाचं म्हणी वाय नाही कोणी, तसलं नाजूक हसायचं नाही.
हा
आता काय सांगू
ववाय नाही कोणी.
तर काय नाही मित्रांनो, शिरवाळ्याच्या गप्पा. मला नाही काय काम, मी बसलेलो तिथं. पावसाचं वातावरण झालं, मशनी गुंडाळल्या. आणि मी काय केलं माहिती का, वहिनीसाठी आणि दादासाठी मी एक सरप्राईज दिलंय त्यांना.
बरं एक काम करायचं होतं आपलं, आपलं कोयतं घासायचंय.
काय
होय रे, कोयतं घासून दे.
काय मला पोरांचीच काळजी लागली, शाळेतनं एवढ्या लांबून यायच्यात. पा पावसाचं तर लयच आभाळ आलंय.
पावसाने काल आम्ही इथं पोचलो की पाऊस आला, म्हणून आज सकाळी म्हणलं पाऊस येतोय वय संध्याकाळी.
हां वहिनी तीन हजाराचं काय झालं? तीन हजार टावरचं.
कसलं ते द्यायचंच की.
हा
महिनाभर रोज मोबाईल आपला दोन दोन व्हिडिओ सोडायचं आणि महिनाभर फिरून घ्यायचं.
हा तो का मित्रांनो, अशी मला कपटेवाणी करतात. कसे करतात माहिती का तुम्हाला? धावतो सविस्तर धावणं गरजेचं आहे. मी काय केलं, आज एक माणूस यायचा होता टावरवाला, आमच्यात इंटरनेट बसायचं आहे ना. दादा काय म्हणला सकाळी, एक पाईप दे म्हणला, फक्त पाईप.
संध्या एक पाईप दे म्हणला, पण मी म्हणलं दादा तू काळजी करू नको, तुला टावर बनवून देतो. जेवढा तुझा माझ्यावर जीव आहे तेवढा माझा पण तुझ्यावर जीव आहे. म्हणून मी काय केलं, त्याच्यासाठी एक टावर बनवला मित्रांनो, भावासाठी. हा चेष्टा करत नाही मी, तुम्हाला धावतो पाठीमागच्या कॅमेऱ्याने. मित्रांनो बावीस फुटाचा टावर बनवला अक्का. हा खतरनाक काम केलं का नाही. इंटरनेट आमच्या दादाला काय होतंय, बातम्याचं ह्याचा व्हिडिओ वगैरे सोडायसाठी खूप त्रास होतोय, म्हणून मी त्याला एक चाळीस मिनिटाच्या टावर बनवून दिलाय. हा आपलं कामच खतरनाक असतं आणि मस्तपैकी झालाय. कसा टावर बनवला, वेळ नव्हता व्हिडिओ काढायला कारण पावसाचं वातावरण झालं आणि इंटरनेट बसवायला ती कवा पण येऊ शकतात. आणि टावर विकत आणायचं म्हणलं की ती सांगत होती दहा आणि पंधरा हजार रुपये टावरचं, पण म्या घरची घरी क्रॅपमध्ये टाकडं तुकडं जोडून बनवला. हाय बकुळा, काय म्हणते जान?
हाय हाय. नमस्कार नमस्कार.
हा नमस्कार नमस्कार.
बेन बेन सगळं आवरून घेतलं पटापटा.
हा तर बकुळा आणि काम बी मावरलं मस्तपैकी पावसाच्या भेन भेन. आता इजा लावायला लागल्या की रेशमा वहिनीच्या घरात जाऊन बसायची.
का?
हे भ्या वाटत
<laughs> आता नाही बसायची.
का
आता हाय की इकडं
घर झाले आज घरात पाणी पुन्हा होईन का रे?
काय माहिती आता आज म्हणले होते येतो येतो साडेतीन ला.
काय राव सर, बघा राव घरात पाणी, आता तुम्हाला व्हिडिओ काढून पाठवणार. आज पाणीच होऊ दे. किती किती तीन चार दिवस झाले मागं लागलोय. पाऊस आला की टेन्शनच येतं मित्रांनो. त्यांचं तर काय चुकतंय, त्यांना ऊन पाहिजे आणि ऊन पडलं तरच काच बसवा येते आणि ऊनच पडा ना. तर ह्या गोष्टीवर काळा म्हणलं असा सहज मोकार व्हिडिओ ह्या दोघ जणांना सांगतो समजून. अ बास करायला का, बास करा रेशमोहिनी, तिकडे गुरांचं ह्याचं बघावं.
मला थोड्यासाठी नाही ठेवलं बघ.
थोड्यासाठी पण आहे, पाऊस आलाय, करा बास. हा या करा बास. त्यांना मी म्हणलं माझं काम झाल्यानंतर मी ओढतो, मला लय वेळ लागणार नाही म्हणलं.
हा
मला शेतीतलं काम करायला खूप आवड आहे, भारी वाटतं, मजा वाटते. त्यांना म्हणलं हे माझ्यासाठी बारकं बाचकं आहे, किती किती पाहिलं तर धंदे येतं, वीस एक धंदे येतं, आणि माझ्यासाठी कित्येक वेळाचं काम आहे, छोटंसं काम आहे.
झालं की पण.
आणि मी संध्याकाळ नंबर कुरिअर लावून ओढतो म्हणलं, तुम्ही कशाला काळजी करता. पण बाया पण ऐकत नाहीत, तुम्ही म्हणता, पण मला पण बाहेरचं काम करणं गरजेचं आहे मित्रांनो.
ओके ओके.
हा काही टावर केलाय मी केलाय, डोळ्याला वेल्डिंग लागली, बिना गॉगलचा केलाय, चेष्टा करत नाही मी अजिबात. बाकी नुसती बघत होती ती, थोडं धरू लागली पाय पाय ही, म्हणली लागते मी तुम्हाला काम करू. तिने आज मला मदत केली, thank you बकुळा. पुन्हा म्हणजे thank you म्हणले ना.
इंटरनेट वापरावं लागतंय.
कसं इंटरनेटसाठी व आमचा दादा आम्हाला इंटरनेट फुकट देतो. गेल्या वेळेस त्यांनी बसवलेलं, तर व्हिडिओ टाकायसाठी खूप भारी वाटते. दुसरं तिसरं काय नाही. मग इंटरनेट आलं म्हणजे व्हिडिओ टाकायला टी व्ही चालणार महत्त्वाचं. आमच्याकडे टी व्ही आहे ना, बत्तीस इंची एक आहे आणि एक मोठा चाळीस इंची टी व्ही, दोन टी व्ही तर मित्रांनो. मग टी व्ही आणि चॅनल पाच सहा पाचशे का सहाशे चॅनल फ्रीमध्ये चालणार आहेत, त्याच्यामुळं टावर केला मस्तपैकी.
हम्म, झाला तर मला काढा मकर व्हिडिओ. आणि लय पाऊस आलाय बाय मित्रांनो, पाऊस गेल्यानंतर व्हिडिओ काढतो. आपल्या बकुळाचं काय चाललंय मित्रांनो, भांडी घासायचं चाललंय. काय करते बकुळा मग? अय अय बकुळा भांडी घासते मित्रांनो.
भांडी घासते.
काय चालायचंय? हम्म लय काम हो असतं बाळाला आमच्या, दिवसभर काम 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 काम. हाय स्वीट गर्ल, हाय, कसे आहेस तू?
हाय. चांगली.
पावसात ग माझं लेकरू भिजत आलं तरी पप्पा तुझ्यासाठी आलता का नाही न्यायला? हा तर लय काळजी लागते. कसं पाऊस वगैरे शाळा सुटायच्या टायमिंगला आला की तुला काय सांगितलंय, गावातच थांबत जा.
दप्तर ठेवून आलती शाळेत आणि गळ्यात थांबलेलो आणि तिथं लय मोठा चढ होता आणि त्या चढापाशी पोचतोच तर तो पाऊस चालू झाला.
हां
मग आता कुठं थांबायचं मग?
हां आली पावसातच भिजत. हा इजा ही लावत्यात बाळांनो, भ्या वाटतं.
आता मग तिथं गरज नव्हतं त्या चढापाशी, मग कुणा
प पप्पा येत होता ना, नंबर पाठव ना, फोन करत जा, मी थांबले दुकानात, मला न्यायला येत जा.
आता सायकली
हा सायकल लावायची तिथं, आपलं दुकान आहे ना मावशीचं, ते कोपऱ्यावलं दुकान आहे ना, ते आपलंच आहे.
माहिती
माहिती आहे ना? ठीक आहे. तर ज्ञानेश्वरी आणि दोघी एका सायकलीवर, ज्ञानेश्वरीचा टायर खराब झाला आहे आणि अण्णाची सायकल पण खराब झाली आहे, है ना. फक्त आमच्या अनुची सायकल चांगली, पण त्या दोघांची करायची आता उद्याच्याला.
पंक्चर झाली माझी. <laughs>
हां पंक्चर काढायची. तर चल, तर असून द्या बघ.
पंक्चर झालती.
हां
अन्नाची काढली की वाटतं.
अण्णाची काढली ना?
ज्ञानूचंच फक्त खराब आहे. आता हे उद्या बसवा द्यायचं, बसवलं की मग झालं ज्ञानूची पण चालू.
बरं ओके ठीक आहे. तर पुन्हा एकदा पाऊस यायला लागला आणि आपली इथली काच काय झालंय, सगळं झालंय मित्रांनो. असं पण नाही की काय नाही आपलं, म्हणजे असं पण नाही की पैशासाठी राहिले काम किंवा पैसे दिले नाहीत म्हणून, तसं पण नाही काय. तर विषय असा झाला आहे की ह्याला ऊन लागतं, तसलं सिलिकॉन भरायला लागतं आणि ते सिलिकॉन भरताना इथं ऊन लागतं आणि ते ऊन नाही त्याच्यामुळं काच बसवता येत नाही. रोज तीन चार नंतर पाऊस चालू आहे आणि खूप जणांची कमेंट आली, दादा काच कशी बसवणार आहे धाव. तर माझ्या लक्षात आलं आहे, तर मी तुम्हाला धावतो, थोडक्यात धावतो. आणि असं छान असं स्वीट घर एकदम छान झालंय. मी म्हणणार नाही हे राहिले ते राहिले, आपलं सगळं झालंय आणि सगळं व्यवस्थित. एकदा हे काच बसली की काही नसलं तरी चालेल, कारण की आतमध्ये पाणी येते ना, हे कोणी पावसाचं पाणी आहे, आता सगळं काढलं हो का, हे कोण पावसाचं पाणी आहे. ती काय होतंय, हे असा मी पत्र्याचा बॉक्स केलाय, असा टोटल वर आणि खाली पत्र्याचा बॉक्स केलाय आणि ह्या बॉक्सवरती काचाची फ्रेम केली आणि इथं इथं आपली पाटी बाहेरच्या साईडने काच बसणार मस्तपैकी. छान असं दिसतं परिसर एकदम स्वच्छ, लय भारी वाटतं. तर चला तर सगळ्यांना मग बाईक कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका.